या नाश्ता करायला बघा सकाळी सकाळी. सकाळ नाही, एक वाजत आलेत आता, बारा वाजून गेले, शाळा सुट्टी
मला हे चिटणी
अगर इस स्पीड से चला आधा किलो मक्खन खत्म होने में पूरा महीना लग जाएगा।
झाली. जुलाब लागलेत, प पोटात कळ मारून येते सारखं, तरी पण उठून डबा तसंच केला मी.
क्या करूं?
आणि आता जरा नाश्ता करा म्हणलं तर काय केलं नाश्त्याला बघा तुम्ही.
छाछ?
ही अंड्याची चटणी, हे ज्वारीची भाकर. ज्वारीची भाकर खायला लय चव असते बरं का.
अंड
जा ना प्लेट आण ना मग, तुला प्लेट आण. आमच्या शिवण्याला पण जरा कणकणीच आहे बरं का, त्या दिवसापासून जरा व्यवस्थित जेवतच नाही. जा बाळा आणजा ताट, तुला देते. जा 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 ताट आणजा, तुला देते जेवायला चांगलं.
धन्याची आम्हाला नाही प्यायचा.
कर रहा है, पता लगाना होगा।
नाही,
एक घास खा ना.
मला भाकरी संग नाही खायची, चपाती संग खायची.
नाही चपाती नाही केली तू, चपाती नाहीच केली.
वाव, सोनपापडी.
चहा चहा प्यायला खाली खाली. आणि आता तिखट तोंड करते. खाऊन बघा लय भारी अंड्याची चटणी.
Cool cool
माझी सोनपापडी कधी
ए कुणा कुणा खायचं अंड्याची चटणीची भाकर?
ये छाछ के नाम पर धोखा है, धोखा।
आ
लय भारी असते. मला
लय भारी लागते बघ खाऊन जरा.
खायचीच ना दीदीला पण साईला. मी चार बिस्किट खाणार आहे आणि हे सोनपापडी, हे सोनपापडी आणि हे
हो माझे नाते एवढ्या गुणाचे आहेत ना,
ए दादाजी,
तर मग
शाळेमध्ये त्यांना मला नको.
आपने ये क्या किया?
दीदी नाही केलं का?
शाळेमधून आल्या आल्या काय दिलं मॅडम त्यांना देतात बरं का मॅडम रोज काहीतरी पेढा बिडा,
तो मैंने मिल्क में बटर डाल दिया।
सोनपापडी, बिस्किटचा पुडा तर असतो दररोज. पण ते आलं ना, हे पोरगीला जीव लावते बरं का, मला आलं की मला खायला देते. मी नको बी म्हणलं ना तोंडात तोंडात घालणार. पण ही जरा आगाव आहे हो का, ह्या अंगात आलेली पोरगी हो का, वारा आले तो का अंगात. बघा बघा
लेकिन मेरी इज्जत की
बघा जेवायची पद्धत, नीट बसायचं,
अगला प्लान होगा बटर की तरह सॉफ्ट एंड स्मूथ।
खाली बसून खा, खाली बसून खा, वरती गळतंय ते.
मम्मी, आपके बाल क्यों भेजा?
तर ती पोरगी लय आगाव आहे पोराची, ती दे द्यायचं तर लांबच राहतं. मला काय करायचं त्यांची खायला चांगलं त्यांचं त्यांचं हीच. पण ह्याच्यात जीव लय म्हणजे आलं का आई एक घास तरी खा असं एक अंतकरण सांगते. तसं या पोरीचं अंतकरण नाही, लय वेगळंच मन आहे.
हम्म।
मला काय तेवढी नक्की होणार आहे, पण आता त्यांनी खाल्या मला समाधान. पण एक कर्तव्य सांगते, जीव लावणार.
लेकीचं जसं जीव लावतो तसं लेकाचं नाही लावत,
वाला फेस पैक लगा के आपके चेहरे की चमक बढ़ा दूंगा।
खरं एवढं.
उसके बाद करूंगा आपका नेल
पण जास्त माया कुणावर असते सांगा तुम्ही? लेकाच्या माया लेक लेकरावर माया असते का नाही जास्त ओढ थोडी का होईना.
यूं गया मम्मी और बटर लेकर यूं आया।
माझे तर त्या पुरीवरच वय माया असं करायला त्या पुरीवरच माझा जीव लागते खरं म्हणतो ठीक आहे. आणि हे नातीला आज्याचं सवय, आज्याची माया करतो,
तो ये बात है। मम्मी, आपको पता है बंटी आपको इतना मक्खन क्यों लगा रहा है?
आज्याचा जीव तिच्यावर. लाडाने एवढं झालं नुसतं,
समझने की कोशिश कीजिए, बंटी ये सब इसलिए कर रहा है क्योंकि वो मेरे रूखे सूखे बालों में जान डालना चाहता है।
त्याला कळतच नाही खरं काय खोटं काय.
मम्मी तो रुकने वाली नहीं है, मुझे बंटी को ही रोकना होगा।
लय आलटपणा. शाळेत गेलं की आजारी पडायला लागलो. ए बाई चटणी ती घे बरं का. आल्यापासून मग बोंबलं ते मी असं करन तसं करत, अजिबात काम ऐकना गेले. खाली बसून खायचं, पाणी मुद्दाम सांडलीच वरती तू. बस खाली खा, तो बडच फोडेल मी असं केलं रागापणा. जीवाला वैताग नाही ती.
बहुत हो गया बंटी, अब मुझे ही तेरे बटर मंडी के दरवाजे बंद करने पड़ेंगे।
ती बाटली कुठली काढलीस आता पाण्याची?
डोर पर बटर लगाओ या फ्लोर पर।
आणि हिनं कशाला आणले फ्रीजमधलं? ए तुला सांगितलं कळत नाही का फ्रीजमधलं पाणी नको म्हणल्यावर? आणि ते भाकर आणि तीच खा आता, चपाती बिपाती काय नाही केलेली. आणि आता मी संध्याकाळी बी काय करणार नाही, मी संध्याकाळी फक्त आता ही करणार भात.
डाबात कर. दीदीने दुसऱ्यांचा डबा सांडला.
कोणाचा?
नाही ग, त्या बाल्याचा, बाल्याच्या घरी गेलती त्याला द्या, तो विसरला होता ना शाळेत डबा, तर दीदी गेलती त्याच्या घरी द्यायला.
कोण बाल्या? कोण ही आणीचा बाळ्या?
हा.
तो तर नव्हता की,
मॅडमनी म्हणलं.
तो म्हणत होता डबा हरवला शाळेत म्हणून म्हणत होता तो.
कोण?
तो पोरगा.
पराठे में मक्खन है ना दाल में राइस में घी ना मेरी जिंदगी में।
कशाला जाता गं तुम्ही दुसऱ्याच्या डब्याला हात लावायला? हा कसं काय सांडवलीस तू? कशा घेतली होतीस?
अगं मी उचलतच सांडलं.
मक्खन की एक बूंद मक्खन की बाढ़ आ गई है।
काय उचलायची गरज आहे तुला?
इससे पहले कि किसी की नजर पड़े मैं इस मक्खन को हजम कर जाता हूँ।
चल बाय.
अरे हे घाण झालं.
तुम बटर छोड़ो।
गोळ्या खायच्यात मला म्हणून मी खायला बसले, भूक लागली थोडंसं खाऊन घेतलं.
मम्मी, मैं कब से आपको यही बताने की कोशिश कर रहा था, डांस शो के फ्री टिकट के लिए बंटी सुबह से आपको मस्का मार रहा है।
आता मला डोकं बिकं ना तसंच आता बदलून गेलं. आता गोळी खाल्ल्याशिवाय मला पर्याय नाही, शक्ती नाही माझ्या अंगात, ताकद नाही.
मैं प्राइज जीत गया, मुझे बूम बूम डांस शो का फ्री टिकट मिल गया।
तर झालं माझं खाऊन आता बाय. हे सांगायचं होतं, माझ्या नाती किती गुणाची आहे त्या, जीव लावतात बरं का भरपूर. तर असं त्यांचं प्रेम माझ्यावर राहू द्या. माझी एवढीच इच्छा आहे, चांगलं राहावं, चांगला अभ्यास करावं, चांगलं शिकावं, हाय लेवलला पोचावं, चांगले एकदम चांगल्या उद्योगावर. हीच माझा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सतत राहो. बाय.